काय सांगताल आज आपण अ, आपल्या भोर तालुक्यामध्ये सर्व ज्या ठिकाणी उमेदवारी अर्ज उमेदवार आहेत सगळीकडे भरताय, सगळ्या जागा लढवत आहे, काय आपला
आम्ही काँग्रेस पक्षातर्फे चार जागा या ठिकाणी लढवित आहोत. यामध्ये कामथडी भोंगवली गटामधून आमचे वैभव सखाराम धाडवे हे अधिकृत पक्षाचे उमेदवार या ठिकाणी अ, घोषित झालेले आहेत. त्यानंतर अ, कामथडी गणामधून वैशाली गाडे या पंचायत समिती गणामधून त्या अ, उमेदवार या या ठिकाणी घोषित झालेले आहेत. त्यानंतर आमचे वेळू गणाचे उमेदवार रोहिदास पांडुरंग कोंडे या ठिकाणी घोषित झालेले आहेत आणि मी स्वतः उतरवली कारी जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी लढवित आहे.
काय
काय सांगताल आज पहिल्यांदाच जिल्हा परिषद?
मला मतदारांना दाखवून द्यायचंय की आवाज काय असतो जनतेचा. कारखाना असेल, सरकार कारखान्याचे कामगार असतील, ऊस एफ आर पी असेल, इतर बाबींवर यांचं कधी अं, बोलणं नसतं. फक्त जनतेचा प्रश्न जनतेचा प्रश्न करतात, पण यांना जनतेचा प्रश्नच काही न- नीट कळाला नाही. आणि जिल्हा परिषद फंड कोणी आणतंय, त्यांना काही एवढा काय मोठं सायकल येते, ते आणून कोणी विकास करतो. पण जनतेचा आवाज म्हणून मला तिथं प्रतिनिधित्व करायचं.
भोंगवली कामथडी गटात काय?
नाही, मी तिथील लोकांसाठी रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणार आणि तिथल्या लोकांना मुळातच आजपर्यंत माहित नाही की साखर कारखाना आपल्या हद्दीत आहे. एफ आर पी बाबत त्यांची कायम शेतकरी वर्ग आहे सगळा. एफ आर पी बाबत काय असेल किंवा शेतकऱ्यांना एफ आर पी कधी वेळेवर मिळत नाही, वेळेवर वेळेत रेट चांगला अं, म- तुलनात्मक दर मिळत नाही, साखर कारखान्यात कामगारांना पगार वेळेत मिळत नाही किंवा मातब्बरांचे काय चालले असतील, मातब्बरांचे जे चाळे चालले असतील त्या चाळ्यांना रोखण्याचा प्रयत्न करेन.
अ, उतरवली कारीमधून अ, मी जिल्हा परिषद अ, म्हणून या ठिकाणी उमेदवारी लढवतो. या ठिकाणी दोन्ही जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत त्यांना अजूनही एबी फॉर्म मिळाला नाही. मला वाटते कोण उमेदवार ते अजून काय गुलदस्त्यात आहे, पण तरी सुद्धा या ठिकाणी जर पाहिलं तर एक मातब्बर साडेसतरा वर्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आहेत आणि एक मातब्बर पंचवीस वर्ष राजकारणामध्ये आहेत. स्वतः हे दोघंही असताना फक्त एकमेकावर टीका करणे, विकासाबद्दल काही न बोलणे आणि तालुक्यातली परिस्थिती म्हणजे निवडणूक आली की एम I D C येती आणि निवडणूक गेली की एम I D C जाती, या मुद्द्यावरच आजपर्यंत ब्याण्णव पासून हे निवडणूक खेळत आहेत. एम I D C येईल का नाही याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये फार मोठी शंका आहे. पण या ठिकाणी या जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये आज मी तुम्हाला ठामपणे सांगतो की सर्वसामान्य माणूस या दोघांच्या विरोधात आहे आणि या ठिकाणी विजय मिळाल्याशिवाय मी राहणार नाही.
आमचे वेळुगानाचे पंचायत समितीचे उमेदवार रोहिदास पांडुरंग कोंडे या ठिकाणी उमेदवारी लढवत आहेत. काँग्रेस पक्षातर्फे ते अधिकृत आहेत. एक चांगला हुन्नरी कार्यकर्ता आणि लोकांच्यात असणारा, सर्व लोकांना घेऊन जाणारा असा कार्यकर्ता आम्हाला मिळालेला आहे आणि या ठिकाणी वेळुगानामध्ये आम्ही विजय शंभर टक्के मिळवू. तसेच कामथडी गणामध्ये वैशाली गाडे या ठिकाणी आमच्या अधिकृत उमेदवार आहेत. या ठिकाणी वैशाली गाडे उमेदवारी लढवत आहेत आणि ते जिंकून येतील. मला तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगायचं की आम्ही चार जागा लढवतोय, पण चारीच्या चारी जागा आम्ही विजयी जागा लढवतोय आणि विजयी जागा होतील याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही.
उमेदवार निवडताना उमेदवार निवडताना तुम्ही काय पाहिलं उमेदवार?
लोक आमच्या बरोबर आहेत. परिस्थिती अशी होती की उमेदवार भरपूर आमच्याकडे आले, काहींनी फॉर्म भरले, फॉर्म घेऊन आमच्यापाशी काही गोष्टी सांगायचे. आम्ही चांगले चारित्र्यवान उमेदवार शोधण्याचा प्रयत्न केला. अनेक नावं मी तुम्हाला घेत नाही. बाराच्या बारा जागा आमच्या झाल्या होत्या. वंचितची बी आमच्या आघाडी झाली होती, पण रात्रीत काय घडलं ते काय कळलं नाही. वंचित आज आमच्या बरोबर दिसत नाही. त्यांनी आमच्याकडून चार जागा मागितल्या होत्या, पण या ठिकाणी त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी उमेदवारी अर्ज काय भरलेले नाहीत. आमच्या बरोबर भरणार होते पण भरले नाहीत आणि त्या ठिकाणी भरले असतील तर आमची आघाडी त्या ठिकाणी आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, काय भावना? आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय तुम्ही, काय भावना?
भावना.
आज या ठिकाणी मी गेले सोळा सतरा वर्ष हवे पट्ट्यामध्ये हिरहिरीने काम करतोय. मी पंधरा सोळा वर्ष शिवसेना पक्षात काम केलं, तिथं माझ्यावर अन्याय झाला आणि सतीश भाऊंनी मला न्याय द्यायचं काम केलं. त्या ठिकाणी माझ्यावर अन्याय झाला म्हणून माझे सहकारी पेटून उठले आणि त्या सहकाऱ्यांमुळे मला आज या ठिकाणी यावं लागलंय. सहकारी पेटले नसते तर आज मी निवडणूक लढली नसती. माझा प्रत्येक कार्यकर्ता पेटलेला आहे. येणाऱ्या सात तारखेला दाखवून देऊ. जास्त काय बोलत नाही. जय शिवराय, जय महाराष्ट्र.